दुकान बिचारा सरळ चालला, काही सुद्धा म्हणला नाही पैसे द्या अगर काय.
हा.
मला पश्चाताप झाला.
राधा तर हसना पण झाल्या थोडी पण. देव नाहीत मग तुम्ही गुरुबाची वारी का करता?
मला आनंद वाटतो म्हणून. नाही, आनंद नाही, त्याचा अनुभव आला तुला काय तरी.
आनंद का वाटतो?
बाळा
आवईने भागे हाई आवईने भावे हाई नाम.
भावे रे बाळा. टमाट्याची राहिली कांदा नाश्त्याला.
नाश्ता ते
हा ती गऱ्याचं ही करणार आहे, गरा भिजू घातला ताकामध्ये तसलं काय.
सप्ताह बसला आमच्या दारात, म्हणजे समोरच बाबा काकांचं मंदिर आहे, त्यामुळे मग खूप सारे अभंग दिवसभर अखंड हरिनाम.
हा त्याच्या गोंधळ वाज.
तर सकाळी मस्त अशी नाश्त्याची तयारी चाललेली आहे. daily काहीतरी वेगळं बनवायचा तिचा प्रयत्न असतो, कधी कडधान्य कधी अशा पद्धतीने ती वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असते. आणि आता नाश्ता करून घेतो. हा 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 होय, पपई
मी खातच नाही पपई.
काय माहित नाही मला, माहित नाही.
कुणाला आवडती? ती लय छान आहे, ती पण चांगली आहे.
ही टुटी फुटीला
बर, ती पिकायली की पण कच्ची लागती.
कच्चीच आहे की पिकू घातलीस पीक.
ताक बनवाय चालू आहे, नाताला शिकवायलीस का?
हा रवीन नाताला शिकवायले रवीनं लाकडाची रवी पातेले वतलेलं. ही बी तुम्ही ताक खाऊन बघा आणि मिक्सर मधलं बी खाऊन बघा, कोणच्यातला फरक किती आहे ती कळेल तुम्हाला पुन्हा.
शौर्य, तुला कोणता अभंग शिकवला आजीनं?
आई बापे म्हण
आई बापे केवळ काशी जनी न जावे तीर्थाशी.
पुंडलिके काई के परिभ्रम
बैले ब्रह्म उभा केले अने हई बापे देवा जरूप
तुका म्हणे आई अवघी देवा चीच रूपे अवघी देवा चीच रूपे कुंडलिके काही केले.
देवा जरूपे के.
शिकू, तुला काय प्रॉब्लेम व्हायलाय नेमका?
आता त्याला करायचंय म्हणून.
<laughs> वेटिंग वर आहो का?
हं, हं,
छान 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 शौर्य, एका दिवसात केला ना लन.
हं, हं. हं, पाठ केला माझ्या वासरानं.
आता चिकूला थोडं करू दे.
लय गुड बॉय आहे माझा शौरू, लय हुशार आहे.
दोन शब्द झाले केलं का जोक सोडलं घेऊन.
बर,
मग ती उडत आहे जास्त, हल हलक्या हाताने करावं लागतंय.
मन चिकू तुझा अभंग.
मन बाळा
आवईने भाई आवईने भावे हाय नाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व हाय.
भावे रे बाळा,
पती लक्ष्मी
नको.
नको खेद करू.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, अतिलक्ष्मीचा जाणे तेशे.
वा, कसले गोल बनायले गे.
जैशी तिथे आहे
खरंच येत आहे.
जैशी तिथे आहे
जैशी स्थिती आहे
तै
हाय रसा मामा हाय
राहे
तैसा परी राहे.
कवतुक पाय
रा तुक पाय होले.
बर,
संचिताचे
अगाचे मान बघू दे.
नीट धरली.
<laughs> खूप छान चिकू.
हं. माझं वासरू किती गोड म्हणतंय बघ की, एवढं सासून बोबडे बोलन किती गोड गोड.
बोबड बोबड.
तसं नाही रे, असं.
शौर्य सोडतो, त्याला करू दे.
आजे.
हं.
तर त्यानंतर जेवणामध्ये वरण भात, चपाती आणि शेपूची भाजी होती. शिवाय आईने केलेलं मस्त असं ताजं ताकसुद्धा होतं. जेवण करून घेतलं आम्ही सगळ्यांनी. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आमंत्रण आहे, निमंत्रण आमंत्रण ते म्हणजे माझे चुलत भाऊ जे आहेत त्यांच्या मुलाचं डोहाळ जेवण आहे.
डोहाच्या baby shower.
त्यासाठी वहिनी पण baby shower, तर वहिनी पण तयार व्हायला. वहिनींचं आमचं वरती गच्चीवरच छान केलं होतं आहे ना वहिनी, मस्त झालं होतं शॉर्ट बट स्वीट एकदम.
हम्म
आणि त्यांची डोहाळ जेवणाची साडी पण खूप सुंदर होती, म्हणजे वॉशेबलच होती पण खूप अशी नाही का रिच, हा कॅटलॉग पीसमध्ये होती ती.
हम्म कलर फ्रेश होते.
अजून पण आहे मे बी, नंतर कधीतरी दाखवेन मी तुम्हाला.
हम्म
आता तयार होत होतो आम्ही आणि जाऊन येतो तिकडं, कारण वहिनी ज्या माझ्या चुलत वहिनी आहेत त्या मग अशीच येऊन गेल्या बोलवून. आणि इतकं गरम व्हायला आता बरोबर साडेबारा एक वाजतात. फॅन चालू आहे, थोडं इग्नोर करा. ती दोघं जण झोपलेत, श्री इथं जागाच आहे अजून. चला आता तयार होतो आम्ही आणि मग भेटू आपण जरा वेळाने. ही साडी वेअर केली आहे मी वहिनींची, दिवाळीत घेतलेली आहे ही वहिनींना. आणि वहिनींच्या डोहाळ जेवणाची म्हणलेली साडी तर ती ही आहे. ही शौर्याच्या वेळेस डोहाळ जेवण केलेलं. भैयाचा फोन यायला आम्ही निघतो, कारण म्हणेल किती वेळ हवायला. चला
आला आला वाटत आला.
सोबत साडी घेतली आहे आणि ओटीचं साहित्य घेतलंय. आणि बाकी जास्त काय नाही, अचानक आम्ही असं पटकन प्लॅन ठरला आणि निघालोय. इकडं चिल्लर पार्टी आमची झोपली आहे, इथं खुर्चीचा खेळ मांडला होता. आता निघतो आता. चला, भैयाचा आताच फोन आलता.
चलो.
हे ब्लाऊज मला लय उपयोगी पडायलेत बघा वहिनी, कोणत्या पण कशावर पण जातात.
हम्म आणि वेलवेटचे ब्लाऊज पण शिवले का अशी तर ते लेस लावून
आणि डार्क आणि हे असल्यामुळे ना आता ह्याच्यातले ते गोल्डन कलरचे डॉट आहेत का ती ह्या बॉर्डरवर मॅच व्हायला.
छान वाटत. हम्म
ह्याच्या अगोदर एक मोरपंखी तुमची घातली होती त्यावेळेस पण सेम.
त्यावेळेस पण मॅच झाली.
हा, कारण डार्क आहे एकदम, काळं वाटतंय थोडं.
त्याला तरी प्रॉपर मॅच होत.
हा, त्याची बॉर्डर तशी आहे ना.
ह्याचं ब्लाऊज खूप सुंदर शिवले वहिनींनी, म्हणजे साऊथ इंडियन प्रॉपर लुक येत आहे त्याचा, पण मला ते ब्लाऊजच येईना, मला माझेच ब्लाऊज येईना, अशा अवस्था आहे आता. बरोबर उन्हाच्या आकारामध्ये निघालो आम्ही. गहू वाळत घातले.
पावणे तीन वाजता.
हा. तर गाव तसं छोटंसंच आहे, पण रोड टच असल्यामुळे मग थोडंसं पुढारलेलं आहे, त्यामुळे बांधकाम वगैरे छान झालेत गावामध्ये आता. आणि माझे जे चुलत बंधू आहेत ते पण आज मी तुम्हाला दाखवते, डिरेक्टली नाही दाखवत पण असं थोडंफार शूट घेऊन नक्कीच दाखवते. तसं पाहिलं तर आमचं चौधरीचं कुटुंब जे आहे मुळात ते खूप मोठं आहे, बुडात म्हणतो ना आपण तसं. तर माझ्या वडिलांना धरून पाच जण भाऊ आणि एक आत्या होत्या मला, पण त्या वारल्यात.
मांडी अवघडली, बस खाली मुंडी अवघड.
पाच भावंडात सगळ्यात शेवटचे माझे वडील. आणि इथं तुम्हाला माझ्या मागे दिसतो टोपी घातलेला तो माझा चुलत भाऊ, दोन नंबरच्या चुलत्यांचा मुलगा. आता तो आजोबा झालाय, म्हणजे सगळ्यात लहान मुलाला त्याच्या आता बाळ होतंय, त्याचंच डोहाळ जेवण आहे. एक्झॅक्ट माझ्या मागच्या बाजूला तो सुद्धा माझा चुलत भाऊ आहे आणि इकडे ओळख करून दिलीच मी टोपी घातलेला, आणि माझा भाऊ तिथे तुम्हाला माहिती आहे आणि ते भाऊजी आहेत. आता इथं सगळे ओटी भरण्याचा वगैरे कार्यक्रम सुरू आहे, गाणे म्हणायला चालू आहेत, ट्रॅडिशनल वेनी सगळं सेलिब्रेट होतं. आणि हे मराठवाड्यातलं आमचं डोहाळ जेवण आहे. अशा पद्धतीने ब्राह्मण बोलवून विधिवत ते केलं जातं, शिदोरी आणली जाते, त्यानंतर
तर डोहाळे पुरवले जातात. थोडक्यात काय तर जी आई होणारी आहे तर तिला एक स्पेशल फील व्हावं, स्पेशल फिलिंग ती जाणवून द्यावी यासाठी तिचं कोडकौतुक केलं जातं. तर मला तरी काही ओटी भरायची नव्हती तिची, परंतु कारण की प्रेग्नेंट लेडीने प्रेग्नेंट लेडीची ओटी भरायची नसते असं तिथं सगळ्याजणी सांगत होते. आईही मला म्हणत होती, मला आमंत्रण होतं त्यामुळे साडी घेऊन मी गेले होते, साडी चोळी आणि ओटीचं साहित्य, तर ते मी फक्त हातात दिलं आणि पेढा भरवला दोघांनाही.
राधा तर हसना पण झाल्या थोडी पण.
हे भाऊजाई, हे भाऊजाई. आता किती कितव्यांदा नातवंड झाले? सगळ्यात मोठी बहीण म्हणजे आता म्हणजे आमच्या चौधरी family तले पाच जण आहेत, त्याच्यातली सगळ्यात मोठी. त्यानंतर तिकडे तिकडे पण भरपूर सारे आहेत, पण आता एकत्र येणं अवघड आहे. आणि इथं भरपूर सारे जण आहेत. आता ओळखी करून द्यायच्या म्हणलं तर आमच्या चौधरीच्यातले जेवढे आहेत का त्याच्यातले जवळपास एक मग एक करभर जागा लागेल आणि तेवढा वेळ आहे की नाही, किती जण आहेत सगळे जर केलं तर बसले.
बाबा लग्नाचं तुझ्या तर मालकाला बघितलं एकदा भेट आलं बी तरी इकडल्या इकडं कुठं.
हो, पुन्हा नाही जास्त असं.
घरी बी यायला येत नाही. इतके वेळ बसून काय केलं? आ, एवढ्या मागून सगळं जायला.
तर आता जेवढ्या सापडतात या कार्यक्रमात तेवढ्या माझ्या चुलत भाऊजा दाखवते मी तुम्हाला.
बोला की आता, बोला की.
काय म्हणलं तरी काय त्याला ह्याला विशेष काय
हे जरा खंबीर आहे, हे जरा जरा वातावरण इकडचं टाईट असते आमचं. या सगळ्या भावजाई आहेत बरं का. आणि विशेष म्हणजे म्हणजे आमचे पप्पा सगळ्यात लहान आहेत आणि त्यांची मी सगळ्यात लहान मुलगी, त्यामुळे मग असं वाटतं वयाचा गॅप, पण नात्याने या सगळ्या भावजाई आहेत, तशा आईसारख्याच आहेत माझ्या. चेष्टा वगैरे अजिबात करत नाहीत कधी. आहे का नाही अबे? आता आम्ही दोघीच आहोत तिथं, बहिणी म्हटलं तर सगळ्या जणी आल्या ना मग ह्या गप्प बसतात, नाहीतर सतत मग चालत चिव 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 चिव. आणि ह्या सगळ्यात छोटा नग आमचा, हे बोलत नाहीत म्हणे, काहीच बोलत नाहीत असं म्हणतात कमेंट मध्ये बायका. म्हणलं एकदा चोरून शूटच करावं. सगळ्यात जास्त आमच्या शेजाऱ्यांना माहिती बोलतात की नाही, कारण दररोज ऐकतात ना ते. तर चला आता जेवण वगैरे आटोपून घेतो आम्ही. आणि
ओटी भरण्याचा कार्यक्रम झालाय आता,
जेव आधी पुन्हा कर मोबाईल शूटिंग.
जेवण चाललंय आता.
वर्ष जेवण कर आधी, पुन्हा मोबाईल शूटिंग कर.
बोला. असं का, जेवायच्या अगोदर घ्यावं म्हणलं होतं. जावई असताना वर्षा म्हणणं योग्य आहे का? जावईच माझा तू, आणि वरून वर्षा म्हणणं योग्य.
मट्टाच
त्यातूनच आमच्या
बघितलं कसं बोलतात.
वसम आहे त्यांचा बोलायचा खेळाय का हे काय की गिलास
हम्म, काढते काढते.
जे सारखं होत नाही मला.
तुम्ही व्हायला की चार
चला आम्ही लाल टमाटे झालेलो दोघी पण बघा गाल. थोडा वेळ उन्हात आलं की घरात मध्ये असलं आणि बाहेर फरक होत की. जेवण खावणं झालं, oti bharn वगैरे सगळं झालंय. माईचं घर बघा.
बास का नातरुंड, बास का नातरुंड.
अजून असावी लागते दोन.
हा गा गा गा.
तुला एक पोरगी.
<laughs> ती कुठं बसविता गाडीला लोंब.
आ, ती कुठवर जायची लोंब असते
होय.
लबरी आणायचं नाही, बॉलच आणायचं नाही, नुसतं पाळणं करते.
रेड एक असतं आणि टेनिसचा ग्रीन असतो. मामा रबरी आणा टेनिस.
नाही आणायचं लबरी, लय बेकार लागते.
आई दवाखान्यात चालल्या आणि बघा पोरांचं काय चाललंय मागे.
होय हो, औ.
सांगा.
सांगितलंय की किती सांगायचं? औ सांगितलंय की
A few moments later.
दोघायची मॅचिंग.
हो का, बघा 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 नकट नाक.
आता लहान आहे तर धरती त्याची वाई आवळू आवळू.
तिकडं ती त्या उशीवर झोपला तर वडू वडू आता मान मोड त्याची. इकडं वडू वडू.
अहो पहिलं तर रात्री का रात्री पप्पी घ्यायचा झोपेत.
शौरू, तू दुर्लक्ष करायलाच का नाही
लय आवाज मरणाची.
काय
नाही आवाजाची काय
मन बरं? आई बाप.
ते पंढरपूरला मी गेलो ग, मग मला गंध लिहायची लाज वाटत होती.
हा हा हा.
मग मी काय केलं,
म्हणजे देवावर एवढी श्रद्धा नव्हती.
हां नव्हती, म्हणजे निवड नास्तिक होतं त्यावेळेस.
हा हा
मग पुलावर उतरलो आणि जिथं गण लावणार नाही अशा ठिकाणी मी वरी गेलो, तिकडं दगडी ह्याच्याकडं रेल्वेच्या पुलाकडं, आणि कुणी माणूस नाही असे पट्ट्यावर जाऊन बसलो.
हा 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 हम्म.
आंघोळ कराय आंघोळ केली आंघोळ केली म्हणलं आता इथं जेवण करायचं आणि नीट आपलं दर्शनाला जायचं, गण लिहायचं नाही. तर तिथं माणूस पटक्यावाला गंध घेऊन आला.
हा हा
मला म्हणला पोऱ्या गंध. आम्ही म्हणलं महाराज माझ्यावर चिल्लर नाही की हो, का तर गण लिहायचा नाही.
<laughs>
त्याला मी म्हणलं महाराज माझ्यावर चिल्लर नाही की हो, नसू दे म्हणलं की लावला टपका,
हा हा
लावला अष्टगंध लावला, बुकान बिचारा सरळ चालला, काही सुद्धा म्हणला नाही पैसे द्या अगर काय.
हा हम्म.
मला पश्चाताप झाला, मला देवाने एवढं श्रीमंत केलंय आणि हा माणूस माघारी चालला.
हा
हो महाराज इकडे या म्हणलं. त्याला माघारी बोलवलं आणि त्याला दहा रुपये दिले. म्हणलं माझ्यावर पैसे आहेत बाबा, मला देवाने लय चांगलं केलंय, मी गण द्यायचा नाही म्हणून खोटं बोललो. त्याला मी कबूल केलं, म्हणजे म्हणजे आपला गुन्हा कबूल केला आणि त्याला दहा रुपये दिले.
हा हा हा
ती बिचारा गेला.
हा.
हे कसं शक्य आहे मला सांगा
तसं काय नसते ती, योग योग असते.
आता काय कसला योग.
हो का, इकडे इकडे ना आमच्या गुरुजी देवावर श्रद्धा ठेवत नाही म्हणतात आणि देवीची आरती एवढ्या जोशात म्हणतात की बस. आणि कधी कधी असा मूड येतोय की क्रॉस करायचं म्हणून मग आस्तिक आणि नास्तिक हा मुद्दा एवढा उचलून धरला जातोय की बसच.
मुद्दाम करते. हम्म.
आहे की नाही?
होय, लय
कधी कधी
नाही मला लय अनुभव आहे.
लय चिडवतय, कधी कधी लय चिडवतय, त्याच्या मनात येव.
कधी कधी कसं म्हणतोय, कसं कशावरून देव आहे बरं, आणि त्यालाच मान्य असते बरं का, पण उगीच.
होय.
मग देव नाही मग तुम्ही गुरुबाची वारी का करता?
मला आनंद वाटतो म्हणून.
नाही, आनंद नाही, त्याचा अनुभव आलाय तुला काहीतरी, त्यामुळे
आनंद का वाटला? हा.
हे अनुभव कसा आहे, ही करत होतं पंढरीची वारी आणि मग गुरुबा काकाला ह्यांनी जायचंच नाही जर
तुझा प्रश्न. नाही, मला बरेच अनुभव आले.
आई म्हणायची
आता गुरुबाबा कशावर माझं लक्ष बसलं माहिती आहे का?
वारी सांगाय. मग म्या काय म्हणलं, बाबा गुरुबाला बी जावं लागतंय, अर्ध पंढरपूर आहे ती.
हा, ही गुरुबाला जात होता पालखीला.
मग ती तेवढ्यापासून म्हणला त्यांनी नाही जाऊ दी, मी जात जाईल.
आई म्हणली मला तू ती कर, ठीक आहे म्हणली.
मग तेव्हापासून त्यानं
आणि योगायोगानं जाग दिला होतो तिकडून यायचं.
तिथून जवळ पडायचं.
थांबा थांबा, बप्पा आजारी होती बरं का, त्यांना युरिनचा त्रास झाला होता, आठवतंय? तुम्ही काय म्हणलो, कायम पांडुरंगाचाच फोटो ठेवून फक्त त्यांचं म्हणजे व्यवस्थित रिपोर्ट यावे म्हणलं होतं का नाही?
हा.
मग तुम्ही त्यावेळेस का विश्वास ठेवला?
ज्यावेळेस माणूस दुर्बल होतो,
संकटात
हा.
त्याच्या सगळ्या शक्ती संपतात, त्यावेळी माणूस कुठंतरी स्थिर होतो.
सापडतो तेव्हा देवाकडेच जातो.
मग का स्थिर व्हावं वाटलं?
विश्वास.
विश्वास होता म्हणूनच ना.
मग मी कुठं देव नाही असं मी मान्य करतोय का?
देव आहे मान्य केलं. हा, मग मग कसं म्हणाला योगा योगा असते ती.
मी देव नाही असं म्हणतोय का?
आता काकाचं काकावर
बाप्पा म्हणले की चमत्कार
त्यांच्या बाबतीत कसं योगा योग समजला नाही तुम्ही?
नाही नाही का
तुझ्या लक्षात येत नाही, तुला मला काय.
जाऊ दे.
काकाचं कशावर मला अनुभव सांगू का तुला?
हम्म.
मी पंढरपूरची वारी करायची, ह्यानं काकाची वारी करायची. करता करता
संपलं.
द्यायची का चपाती?
त्या रानाची स्टोरी.
नको
हं, हं.
अहो रान बघायला गेलो आम्ही कवा पाच वाजता आणि संध्याकाळी सात वाजता त्याला इसार दिलाय.
हं.
मा
हा.
पाणी दे.
झालं.
हो.
तिकडंच कसं भेटलं
आणि ते त्यावेळेस ह्याला विचारलं, मी म्हणलं आज आपल्याजवळ पैसे एवढे नाही झाले, पैशाची काहीतरी
आणि पाणी दे.
दे.
आई बंद कर.
अडचण पडते आपल्याला. ते काम बी निभलं सगळं, ओके बी झालं.
भात खातेस का?
आणि मला उगं माझ्या मनाला भास झाला, हे काम एवढं
आणि त्यात काय प्रॉब्लेम सुद्धा आला.
अर्ध जात तिकडं ठेवायला बसले त्या ताटात.
पुरातन कसं काय आपलं झालं. माझ्या लक्षात आलं आपलं पोरगं वारी करतंय म्हणून देवानं आपल्याला त्या साईडवर शेत दिलं. ते मला वाटलं बरं काय, मला वाटलेलं सांगायला मी.
जमीन जमीन दिली.
आणि तेव्हापासून मग मी थोडं म्हणजे इकडे बी माझा विश्वास बसला आणि वारी बी बंद केली नाही.
देऊ का अजून? अजून देते का?
पण आता पाणी लागलं त्याला समजा, त्या बोरचं पाणी गेलं, माझ्या मनात आलं देवाला काहीच केलं नाही. अगर समजा ह्या शेतात जेवण बी केलं नाही, काहीच केलं नाही.
आई बंद.
मग मी काय विचार केला, आता ही बोर आहे, ही बोर जर चाललं अगर नाही बी चाललं, चलू ना चलू, आपल्याला देवाला फराळाला करायचंच चैतीवारीला.
हम्म.
हे मनात मी निर्धारच केला. मग पाणी जर आलं तरी करायचं, नाही नसलं तरी बी करायचं.
किती हात धुवायला असं
ते मग मी हट्ट करून केलंच की.
हम्म.
आज पॉईंट कसा चालतंय समजा त्यानं चल लागणार, माझ्या मनाला परिचय आहे त्या गोष्टी कसा का असा
योगा योगा असो अगर काय असो, पण आपल्याला समाधान असावं.
हा.
हम्म.
मना मनाला तरी वाटतं ना आपल्या ह्याच्यामुळे.
नाही. माझ्या तर मनाची अशी खात्री बरेच गोष्टी झालेल्या आहेत.
आ-
मी तर देवदेव सगळ्यात जास्त गोरोबाची वारी आईच्या आग्रहानं केली.
माझ्यामुळेच केली.
आणि शेताचा जर मुद्दा म्हणलं तर बुप्पाली एक जणांना चॅलेंज केलं म्हणून मी देत होतो बघ.
हम्म.
अरे बाबा उतरायला लावणारा देव असते का प्रेरणा असते देवाची.
नाही हो.
हे डायरेक्ट काय मग देवच नसता की, मग मग देवच नसता की, असं कसं म्हणतो तो?
मग थांबा, तुम्हाला त्यावेळेस ते देवाच का
हो का?
प्रेरणा असते.
स्थिर व्हावं वाटलं सांगलं
त्यानं दिले हजार रुपये बेण्याचे.
कवा?
त्यावेळेस, त्यांच्या वेळेस.
पप्पा आजारी होते ते.
दोनशे किलोच आहे बघा ते पैसे.
तर हा मुद्दा तसा न संपणार आहे आणि नेहमीच चालू असतं काही ना काही आमच्यात.
कोणतं?
तर कसा वाटला ब्लॉग ते सांगा कमेंटमध्ये. होप आवडला असेल, आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.